शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम. मी Gajanan Dhumal, global agro agency, Tamsa road, Ardhapur. आज आपण आलो आहोत मुदखेड तालुक्यातील सरेगाव या ठिकाणी, मुदखेड येथे तालुका, सरेगाव या गावामध्ये आणि रामदास पाटील गिरे यांच्या आपण हळद या पिकाच्या पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आपण जे की रामदास पाटील यांच्या हळदीसाठी एक महिन्यापूर्वी खताचा डोस, एक ड्रिचिंग आणि फवारणी दिली होती, तर त्याचा काय काय हळदीवर परिणाम आहे आणि आपण जे डोस दिलेला आहे, जे निगा दिलेली आहे, त्याचा काय फरक आहे हे आपण जाणून घेऊया. रामदास पाटील हे पंचक्रोशीमध्ये नावाजलेले शेतकरी आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत आणि परिसरातील जे काही सामाजिक कामं असतात त्यांचंही त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे त्यामध्ये. तर पंचक्रोशीत नावाजलेले शेतकरी असलेले रामदास पाटील, त्यांचे बंधू यांच्याशी आज आपण चर्चा करत आहोत की त्यांची ही शेतीसाठी आपण जे नियोजन यावर्षी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये जे नियोजन दिलं त्याच्यामध्ये काय फरक वाटते. रामराम पाटील. तर आपण जे खताचा डोस आणि जे काही याला निगा आपण दिलेली आहे, तर याचा फरक आपल्याला कसा वाटतो आणि याच्यामधून तुमचं काय याच्याबद्दलचं मानस आहे आणि आजूबाजूचे शेतकरी तुमची हळद बघून काय म्हणतात?
चांगली झाली म्हणते, तर या डोसनं फरक बसला.
बरं, चांगली झाली आणि या डोसनं फरक बसला. आपण मागच्या वर्षी हळद घेतली होती आणि यावर्षी घेतलेली आहे. ह्या डोसमधून नेमकं या पिकाच्या मध्ये काय फरक वाटतो याच्यामध्ये तुम्हाला पिकामध्ये?
मागच्या वर्षी एवढा फुटवा केलेला नव्हता.
एवढा फुटवा केला नाही. पानाची रुंदी?
रुंदी होती पण फुटवा नव्हता.
बरं.
फुटवा फुटलाच नाही शेवटपर्यंत नव्हता.
आणि याच्यावरची जी आता गिरणारी जी हिरवळ आहे ती कशी आहे?
कलर एवढा भारी नव्हता.
एवढा भारी नव्हता. बरं. आपण जे NPK टाकतो, जसं की 10-26 असेल, 12-32 असेल, हे किंवा याच्यासोबत एक दोन घटक टाकतो, परंतु आपण याच्यासोबत एक कार्बन नावाचं खत तुम्हाला दिलं होतं, बरोबर आहे?
हो ना. हो, हो.
किंवा अन्य काही खतं आपण दिली होती, त्याच्यानं याच्यामध्ये बघा अतिशय काय झालेले, हरितद्रव्य वाढलं याचं.
हो. हो.
आणि पानाची रुंदी किंवा कुठल्याही पद्धतीचा करपा वगैरे याच्यावर इतर आपण बघितलं आजूबाजूच्या हळदी तर खूप जास्त याच्यात नसल्याच सारखं आहे की नाही, म्हणजे असं याच्यामध्ये डेव्हलप आहे.
नाहीच की करपा.
आणि फुटे पण हे काय लगेचच्या लगेच काढायला लागले याच्यामध्ये.
फुटवा भरपूर फुटला.
एवढ्या कमी हाईटमध्ये जे फुटवं काढायला लागलेले आहे, तर हे याच्यामध्ये आपल्याला फरक दिसायला आहे.
हो.
तर आजूबाजू शेतकरी काय म्हणतात, चांगली आहे हळद.
हो ना.
तुमचं काय मत आहे काका याच्याबद्दल, कशी दिसते हळद?
दिसतेच.
नंबर दिसता चांगली सर.
बरं, आता आपण इकडे बघत आलो की ते हळदीत आणि बाजूच्या
नाही.
आहेच ना, आता आहेत आहे.
हळदीत फरक दिसते आहे काय?
हा.
इकडे आहे आणि तिकडे आहे फरक.
फरक आहे का? बरं, हे आहे तुमचं मनोगत. तर आता आपले शेतकरी हे व्हिडिओ बघतात, तर आपण शेतकऱ्याला काय सल्ला देऊ इच्छिता, काय तुमचं मत व्यक्त करू शकता शेतकऱ्यांसाठी जे आपण निगा देतो, ही निगा कशी आहे आणि तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
जे तुम्ही खत दिला त्याच्या इतर आता दुसरा कोणता काय खत काम करणार नाही. एवढा झट एका महिन्याच्या आत होत नाही.
हा हा, इतका झटके
हा, होत नाही ना, एवढा झट कुठला होईल?
हा, त्याला विलंब.
आपलं नव्हतंच नाही तर काहीच नव्हतं.
आता आपण खत टाकल्यानंतर बघतो की खत असं दिसते, आता इथं खत दिसते का बघा बरं, पुढे इथं घ्या मग.
हो गे.
नाहीच.
मी तुम्हाला म्हणलं होतं की खत टाकल्यानंतर आपलं खत हे तुम्हाला टाकलेलं फुटे पण काढायला लागली.
ही जी आहे ते आपल्या ड्रिचिंगची आदर्श दिसल.
आता ह्या हळदीमध्ये विशेषतः याच्यामध्ये तुमचे ते मोडून लावलेली आहे, म्हणजे एकाचे दोन झाले आणि याला लागू हळदीमध्ये सुरुवातीचे असे खूप छोटे छोटे पानं होते, तर आता याच्यामध्ये बरंच डेव्हलपमेंट झालेली आहे एका डोसमध्ये, झाले की नाही.
बघा, टाकलेले खत दिसतात शिल्लक. दिसतात. सगळे खत काय झाले? झिरपून गेले, झिरपून गेले.
आणि याच्या आंतरपीक आपण हे पण घेतलं होतं कोथिंबीर, त्याच्यानं कसं होते रानाची जरा कस कमी होते, तरी याचा इफेक्ट याच्यावर दिसत आहे.
कोथिंबीर.
पण आपण जी मात्रा दिली त्याच्यावर जाणवत नाही, जे की व्हायला पाहिजे होता. कारण कोथिंबीर हे कसं आहे, अन्नद्रव्य जास्त शोषते, त्याच्यामुळे इथं कस कमी होते जमिनीची, तर हे आपल्याला याच्यावर तेवढा परिणाम दिसायला काय दिसणार झाला नाही, तर याच्यामध्ये जास्त परिणाम दिसला असता आपल्याला की याच्यामध्ये कस कमी झाल्यामुळे पिकाचा याच्यावर हे होते, मारा बसते.
हा, नाही नाही,
हे बघा फुटी करायला लागले, इथं पण लगेच यानं फुट हाईट कमी आहे पण फुटवा यानं लगेच काढायला सुरू केलं.
त्याच्या हाईट पेक्षा फुटवा जास्त आहे.
हा, आता या सरीला इकडे म्हणजे खत टाकलं नव्हतं का?
खतच टाकलं नाही, त्याला फुटवाही नाही आणि कलर पण नाही.
त्याच्या हां कलर नाही, पिवळी दिसाली ना हळदी, ह्याचे पानं पिवळे दिसतात, याचे गडद हिरवे दिसतात.
हा, त्याला फुटवा आहे की त्या गावात?
फुट आहे,
त्यांना फुटवाच नाही.
हे थोडं रोगीट पण दिसाले.
रोगी डायला फुटवाच नाही.
फुटवा नाही, पिवळसर झाली. हेच बघितलं असता तर अतिशय फुटवे पण धरले.
काहीच नाही याला, एका एका मुळीवर आहे. हे फुलवा त्याला तर चांगला फुटवा. हा,
तर आपण आपल्या हळदीचं निरीक्षण केल्यानंतर बाजूची हळद आपण निरीक्षणासाठी पाहत आहोत. तर सर, आपल्या हळदीत आणि या हळदीत काय काय बदल वाटते?
बस नाही,
भरपूर म्हणजे नेमकं काय बदल आहे?
याला फुटवाच नाही. कुठं फुटवे आत?
फुटवा नाही. कलर
कलर तर नाहीच याचा.
कसा आहे याचा कलर?
याचा पिवळा कलर आहे.
पिवळा. आणि पानाची रुंदी
कशी आहे? माकडून गेली.
आपल्या हळदीचं असंच कंडिशन होतं का सुरुवातीला? छोटे छोटे पानं,
हा, असंच होतं, सेम सेम हे होतं, ही कंडिशन होतं,
छोटे छोटे पानं पिवळे, फुटवा नसलेला, असं पिंगट असलेली.
ह्याच प्रकारचं होतं. हा,
आता हे हळदीला निगा केली सोयानं, पण आपल्या हळदीचा याच्यात जरा फरक दिसते, जे की याची वाढ उत्तम नाही, पानं रुंद नाही, तर हे पिवळी दिसाली, फुटवे पण नाहीत, वाढ याची कमी आहे.
हो, नाही,
फरक आहे की नाही?
फरक आहे,
आपण दिलेल्या डोसमध्ये फरक आहे का?
नंबर एक फरक आहे का?
फरक आहे.
हा.
बरं, चला.